शाहीर गर्भ तर सहा जणीचे होते आणि मुलगा तरी एक जन्माला आला. मग त्या असणाऱ्या पार्वती मातेनं त्या मुलाचा सांभाळ केला. परंतु जात असताना माझा एक छोटासा सवाल आहे, नेमकं सहा शिर बारा डोळे. मग आता एक छोटासा सवाल, नेमकं शाहीर स्वप्नील गायकवाड यांना नेमकं आहे कसा पा? अरे आता थोडासा सवाल विचारितो तुरेवाल्याला, शाहीर तुरेवाल्याला. अरे आता थोडासा सवाल विचारितो तुरेवाल्याला, शाहीर तुरेवाल्याला. आणि एक आत्मा का सहा आत्मे सांगा भेला. आणि एक आत्मा का सहा आत्मे तुम्ही सांगा भेला. मग जात असताना समोरच्या पार्टीला शाहीर स्वप्नीलराव गायकवाड यांना एक सवाल आहे, जर सहा जणींचे सहा गर्भ होते तर मग सहा शिर आणि बारा डोळे. मग माझ्या मनाला एक शंका आहे शाहीर, नेमकं सहा आत्मे का एक आत्मा? तुम्ही तुमच्या पुढच्या बारीमध्ये सांगायचं आहे. आणि म्हणून ऐका, अरे आता थोडासा सवाल विचारितो तुरे वाल्याला, शाहीर तुरे वाल्याला, आणि एक आत्मा का सहा आत्मे सांगावं भेला. अरे गुरु आमचे राव पंढरीनाथ, ज्ञान देती मदला, ज्ञान देती मदला. अरे गुरु आमचे पंढरीनाथ ज्ञान देती मजला, ज्ञानाचं ज्ञान देती मजला. आणि शाहीर बाळासाहेब वंदितो वंदितो सद्गुरु चरणाला. अरे सुरावरती अरुण पंडित नागेश आला, मंगेश आला, बापू माप व्यंकी मास्तर वाचत वैराला. वाल्या शाहिरांनी एक सवाल विचारिला, अव एक सवाल केला, कार्तिक स्वामीच्या शरीरात किती आत्मे आहे बोला.
चल रे बाळा दादी दिदी बाळा दादी, चल रे बाळा दादी दिदी बाळा दादी.
शाहीर नक्कीच उत्तर देईन. जर तुम्ही म्हणताय कार्तिक स्वामी हा कोण आहे? शंकराचा पुत्र आहे, पार्वती पुत्र आहे, नवे नवे सहा माता त्याला आहे. कार्तिक स्वामी कसा जन्माला शाहिरांनी मांडणी केली त्याबद्दल दुमत नाही. अग्निदेव स्वतः गर्भात राहिले, अग्निदेवांनी तो गर्भ
गंगेमध्ये टाकलं.
एका गंगेमध्ये टाकला.
तिथं कृतिका स्नान करण्यासाठी आले होते.
तिथं सहा कृतिका स्नान करण्यासाठी आले होते. त्याचं नावही सांगतो.
ते म्हणलं शेकोटी पेटवली आणि तिथं आलो.
तुमच्या वाचना शाहीर वेगळं गेलं असन, पण शास्त्राने काय आहे तसंही आहे. पण त्या गंगेमध्ये जे काही स्नान केलं ना, खरा गर्भ खऱ्या अर्थानं तिथून आलेला आहे. मग त्यांनी तो गर्भ कुठं टाकला ते सुद्धा मी पुढे विचारणार आहे. पण चला पुढे. सहा मुखाचा बारा हाताचा कार्तिक स्वामी जन्मला, कार्तिक स्वामी जन्मला.
एक आत्मा आहे त्यामध्ये किती आत्मे आहेत? मुख सहा, हात बारा, मग का आत्मे सहा असतील का बारा असतील? एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन, माऊलींनी म्हणलेलं आहे. मग सहा धड पाहिजेत ना, मग आत्मे वेगवेगळे आहेत. आपल्याला एवढंच उत्तर द्यायचंय, काय आत्मे किती, बाकी तर मोरलं रान आणायचं नाही. हा, पण माऊली काय म्हणतात? एक हरी आत्मा. आत्मा किती आहे? एका देहामध्ये एकच आत्मा राहू शकतो.
मुख किती असू द्या.
मुंडकी किती असू द्या, अवयव बाकीच्या किती असू द्या, आवटी शाहीर काय प्रश्न विचारलाय शाहिरांनी, आत्मे किती? हे शिकाव फक्त तुमच्याकडूनच कलगीवाल्यांकडून. हा, कारण तुम्ही जोशी मंडळींचे शिष्य आहेत ना. हा, हे शिकाव फक्त जोशींच्या शिष्यांकडून. कालही होता एक फाकड्या, ते तर म्हणले गाणंच बंद करीन तो. म्हणले असे अनेक किती आले आणि किती गेले, गाणं कोणतं कोणी बंद करू शकत नाही. तेव्हा बोला नाही, बोलायची वेळ तुम्ही आणता. समाज काही येडा नाही इथं बसलेला. खुशाल तुम्ही म्हणता आत्मे किती. मग आता तुम्हाला माऊलींचंच उदाहरण दिलं. माऊलीने हरिपाठात काय सांगितलं? एक हरी आत्मा जीव शिव सम, एकची. तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये आत्मा किती हो मंडळी? एखाद्याला दोन दोन हात असतात, एखाद्याच्या हाताला बोटही चार असतात, दहा असतात, बोटही फुटलेले असतात. ते शरीराचं व्यंग आहे. सहा मुख का आली? तर सहा मातांनी काय केलं, त्या बाळाचं संगोपन केलं म्हणून सहा मुख आहे. बारा हात आहेत, पण आत्मा किती आहे? एक. मग आत्मा आमचा तुरा आहे. आणि जर आत्मा आमचा तुरा असल्यामुळं जर तुमच्या कुडीमधून, कुडी म्हणजे ती कलगी आहे, आमचा आत्मा निघून गेल्यावर तुमच्या कुडीला स्मशानात नेऊन जायच्या, तिला ठेवती नाही. आमच्या तुऱ्याला दुसरं घर ठरलेलं असतंय.
मग जाता जाता एकच सवाल होता, आत्मा त्या त्याला नाव सुद्धा अनेक आहेत बर का, त्याला स्कंद सुद्धा म्हणलं गेलेलं आहे. कोणाला? त्या कार्तिक स्वामीला एक अनेक नाव आहे, त्यातील अजून एक सांगतो स्कंद. आणि शाहीर जरा स्कंद पुराण उचकून पहा, त्याला वाचावं लागत. मगाशी सुद्धा विचारलं, सांगितलं नाही, भलतंच काहीतरी सांगून दिलं. आताही विचारलं, शाहीर म्हणतात किती आत्मे? एकच आत्मा आहे, एवढंच सांगायचं आपल्या, जास्त काय फापट पसारा लावायचा नाही. चला पुढे. ए!